ऐकून घ्या, अहो ऐकून घ्या.
विरार पूर्वेच्या जीवदानी मंदिराला लागून असलेल्या डोंगराला वनवा लागल्याची घटना काल मध्यरात्री घडली आहे. याची माहिती वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना मिळाल्यानंतर त्यांनी मध्यरात्री डोंगरावर जाऊन पालापाचोळ्यानं आग विझवण्याचे प्रयत्न सुरू केले. लागलेली आग इतकी भयानक होती की काही क्षणातच डोंगराचं गवत जळालं. मोठ्या झाडांना आग लागण्याच्या आधीच कर्मचाऱ्यांनी मोठ्या शर्थीनं ही आग आटोक्यात आणली. सुमारे 2 तास वन विभागाचे कर्मचारी रात्रीच्या अंधारात या लागलेल्या आगीवर नियंत्रण मिळवत होते. नागरिकांनीच ही आग पेटवल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय.
नमस्कार, माझं नाव संतोष कृष्णा पाटील आहे. मी वनरक्षक विरार या पदावर कार्यरत आहे. आज दिनांक 7 मार्च 2024 रोजी मिळालेल्या बातमीनुसार मौजे चंदनसार राखीव वन कंपार्टमेंट नंबर 1135मध्ये वनवनवा लागल्याची बातमी मिळाली. त्यानुसार वनमजूर राऊंड स्टाफसह आम्ही सदर घटनास्थळावरती येऊन सदरची आग संपूर्णपणे आटोक्यात आणून विझवलेली आहे. सदर आगीमध्ये गवत व पालापाचोळा जळालेला आहे. सदर आगीची नोंद आम्ही घेतलेली आहे. सदर गुन्ह्याची भारतीय वन अधिनियम 1927चे कलम 26नुसार नोंद घेऊन सदर गुन्ह्याचा पुढील तपास चालू आहे.
किती मोठी ही आग होती, कुठल्या कुठल्या परिसराला लागली होती आणि
सदरची आग जीवदानी डोंगराच्या पायथ्याला लागलेली होती.
किती जण तुम्हाला मदतीला होते आणि रेस्क्यू कसं?
माझ्यासोबत इथे स्थानिक लोक होती आणि आमचे वनमजूर आणि आमचे राऊंड स्टाफचे कर्मचारी आमच्यासोबत होते.
लोकांना काय आवाहन कराल, कारण की हे वणवे किंवा या आगीचं प्रमाण वाढलेलं आहे.
अशा प्रकारे जंगलाला आग लावून आपण नैसर्गिक साधनसंपत्तीचं नुकसान करतोय. त्यामुळे आपल्या संपूर्ण मनुष्याला याच्यापासून त्रास होऊ शकतो.